वरणगाव शहराची जे पाणी पुरवठा योजनेचं जॅकवेल जे आहे ते कठोरा इथे आहे आणि कठोरा इथे कालपासनं वरणगाव शहराला पिण्याच्या पाईपलाईनचा पुरवठा बंद झालेला आहे. कारण का तर हातनूर धरणात आवर्तन न सुटल्यामुळे पाण्याची पातळी ही खोल गेलेली आहे आणि जे आपलं रोज पीस जे आहे, रोज पाईप जो आहे आपला जॅकवेलचा, तो अत्यंत उघडा पडला आहे. त्यामुळे पंपिंग पूर्ण बंद झालेली आहे. आम्ही कालपासून, परवापासून मुख्य अधिकारी महोदयांना वारंवार सांगतोय की तुम्ही आवर्तन सोडण्याच्या संदर्भात पत्रव्यवहार करा, पण अद्यापर्यंत नगरपालिकेच्या वतीनं काही पत्रव्यवहार झालेला नाही आहे. त्याकरता कालपासून पूर्ण वरणगाव शहराचा पाणीपुरवठा हा ठप्प झालेला आहे आणि अनेक नागरिकांचे फोन येऊन राहिले, अनेक नागरिक भेटायला आले की तातडीनं तुम्ही पाण्यासाठी तुम्ही काहीतरी करता, लोक तुम्ही काम करताय काहीतरी, म्हणून लोकांची अपेक्षा त्या माध्यमातून वाढली आणि आम्हाला काल तगडा लावला आणि आज आता सकाळीच आम्ही इथे पाहायला आलो तर जॅकवेलचं जे आहे, जे रोज पाईप, रोज पीस ते पूर्णतः उघडं पडलेलं आहे. मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो, डॉक्टर आयुष प्रसाद यांना, राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ यांना विनंती करतो. त्यानंतर कापड उद्योग मंत्री, वस्त्र उद्योग मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेबांना विनंती करतो. गुलाबराव पाटील साहेब जे पाणी पुरवठा मंत्री यांनाही विनंती करतो की हे कठोरा जॅकवेलरचं जे रोज पाईप जो आहे तो उघडा आहे, त्यासाठी आता तातडीने जी वरणगावकरांवर जी आपत्ती येणार आहे त्यावर आपण व्यवस्थापन झालं पाहिजे आणि यासाठी आपण तातडीनं हातनूर धरणातनं पाण्याचं आवर्तन सोडावं. पाण्याचं आवर्तन जर की तुम्ही आज जर कधी सोडलं तर उद्यापासून आमचा पाणी पुरवठा सुरळीत होईल. अगोदर तर 15-15, 16-16 दिवस पाणी येते आणि त्यावर हे पाणी जर कधी अजून जर कधी त्याचा जर कधी गॅप जर कधी मिळाला तर मला वाटते अजून पाणी टंचाई वरणगाव शहरामध्ये ही भर हिवाळ्यामध्ये त्या माध्यमातून इथे होणार आहे. त्याकरता मी जिल्हा प्रशासनाच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही काम करता म्हणून आम्ही तुमच्याकडे विनंती करतोय की तुम्ही एक वेळेस या कठोरा येथील जॅकवेलवर इथे या आणि हे जे पाणी पुरवठा योजनेचं हे जे आहे, आज आपण पाणी पुरवठा योजना करतोय, परंतु हे उद्भवूनच जर कधी याला पाणी जर कधी नाही मिळालं तर पुढे पाणी जाणार नाही. मला असं वाटते मार्च एप्रिलमध्ये, मेमध्ये तर पाण्याची टंचाई हे मोठ्या पद्धतीने वरणगाव शहरावर होऊ शकते. त्यासाठी आपत्ती हे येण्याच्या पहिले त्याच्यावर व्यवस्थापन झालं पाहिजे. यासाठी हे जे इंटेकवेल जे आहे, हे इंटेकवेल जे आहे ते नदीच्या मध्यभागी या पात्रापर्यंत नेली पाहिजे. यासाठी तातडीनं आपण काहीतरी उपाययोजना करा. हे नवीन टाकण्यासाठी संबंधित महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला इथं बोला, त्यांना आदेश द्या आणि नगरपालिकेला प्रस्ताव तातडीनं बनवायला. हे इंटेक वेल जर कधी नदी पात्रात जर कधी नेली तर आपल्याला कोणत्याही प्रकारची पाणी टंचाई भासणार नाही आणि 24 तास पाणी त्या माध्यमातून येईल. आता हिवाळ्यात जर कधी असे जर कधी प्रॉब्लेम असले तर हा वरणगावकरांना पाण्याला मोठ्या पद्धतीत सामोरे टंचाईला समोर जावं लागणार आहे. त्यासाठी हे इंटकवेल तातडीनं नदीपात्रात एक नवीन निर्माण करणं, नवीन बांधणं हे महत्त्वाचं आहे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मी हात जोडून वरणगावकरांच्या 60,000 जनतेना जे त्रास होणार आहे त्यासाठी विनंती करणार आहे की आपण तातडीनं हे इंटेकवेल नवीन जे आहे ते या तापी नदीच्या पात्रामध्ये तिथे मंजूर करावी आणि तिथे या मे महिन्याच्या आत ते बांधली तर मग आता दोन नगरपालिकेचे दोन पंप तिथे बसवले आहे आणि तिसरा पंप बसेल म्हणजे जो पाणी पुरवठा जो सक्सेस जो आहे 24 तासाचा तो त्या माध्यमातून होईल. आम्ही मुख्य अधिकारी महोदयांना विनंती करणार आहे की सुट्टी जरी तुमची तडी असली तरी आम्ही पिण्याच्या पाण्यापासून सर्व जनता जी आहे ती अत्यंत त्रस्त झालेली आहे. यासाठी तुम्ही तातडीनं वरणगावला इथे आले पाहिजे हेडक्वार्टरला आणि ही जी समस्या आहे हे दिलं पाहिजे. आज मी आता हे पत्र, माझं पत्र टाईप केलं, हे पत्र मी मान्य जिल्हाधिकारी महोदयांना इथे पत्र इथे दिलं की तातडीनं वरणगाव शहरात आवर्तन सुटलं पाहिजे, पाणी टंचाई त्या माध्यमातून आहे. हे कामं मुख्याधिकारी महोदयांचे आहे, तरी आम्ही त्या माध्यमातून हिच्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या माध्यमातून जनतेला त्रास होऊ नये यासाठी आम्ही त्या माध्यमातून इथे धावपळ करतोय. त्यासाठी प्रशासनाने एक हात त्या माध्यमातून सहकार्याचा दिला पाहिजे ही अपेक्षा मुख्याधिकारी महोदयांकडनं आहे. आणि हे जर कधी याच्यावर जर कधी नगरपालिका प्रशासन जर कधी सेन्सिटिव्ह होत नसलं, आक्रमक जर कधी होत नसलं तर मग आम्हाला या नदीपात्रामध्ये आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही जलसमाधी आंदोलन त्या माध्यमातून करू मुख्याधिकाऱ्यांच्या या हिच्या कारभारामुळे. त्याकरता तातडीनं हे इंटक वेलचं काम हे जे आहे ते तातडीनं प्रस्ताव तयार करून मान्य जिल्हाधिकारी महोदयांना सादर करा आणि त्या माध्यमातून हे मंजूर करा. आणि त्यानंतर हायवेचं जे क्रॉसिंग राहिलं आहे त्याच्यावरही नगरपालिका नवीन पाईपलाईन टाकण्यासंदर्भात सकारात्मक नाही आहे, ते सुद्धा काम तातडीनं केलं पाहिजे. त्यानंतर बाजारातलं काम तातडीनं केलं पाहिजे. या पाईपलाईनी ज्या नवीन ज्या आहे त्या तातडीनं जोडल्या पाहिजे. पण याच्यावर कोणत्याही प्रकारची सकारात्मकता माननीय मुख्याधिकाऱ्यांची याच्यामध्ये हलगर्जीपणा त्या माध्यमातून दिसतोय, सकारात्मकता दिसत नाही आहे. त्यासाठी मी मुख्याधिकारी महोदयांना विनंती करणार आहे, नाही तर आमचा नाईलाज आहे, संपूर्ण गावकरी जे आहे ते या नदीपात्रात येऊन आम्ही जलसमाधी आंदोलन केल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही. आज 17-17, 18-18 दिवसानंतर पाणी मिळते आहे आमचं. त्या माध्यमातून आम्ही वारंवार मुख्याधिकाऱ्यांना सांगतो, नगरपालिका प्रशासन जर कधी हिच्यात जर सक्रियता जर कधी असेल तर मला वाटतं वरणगावकरांवर पाणी टंचाई होणार नाही. वरणगावकरांना आम्ही शब्द दिला आहे 24 तास पाणी देण्याचा आणि ती योजना 24/7 आहे. त्याकरता या पाण्यासाठी तुम्ही तातडीनं सर्व कामं सोडा. टंचाईच्या काळामध्ये इथे तातडीने इंटेक वाल नवीन मंजूर त्या माध्यमातून इंटेक वेल त्या नदीपात्रातील ते मंजूर केली पाहिजे. आणि तीन ठिकाणचे जे पाईपलाईन जे आहे क्रॉसिंग करायच्या त्या तातडीनं क्रॉसिंग करा. आणि शिवाजीनगर आणि नारीमळ्याची टाकी हे तातडीनं त्या माध्यमातून सुरू करा. फक्त टाइमपास त्या माध्यमातून चालला आहे, तो हा टाइमपास बंद झाला पाहिजे. आणि हे अधिकारी जे आहे ते सरकारला जर कधी बदनाम करत असेल तर या अधिकाऱ्यांच्या विरोधात आमचा पवित्रा त्या माध्यमातून असणार आहे. तातडीनं 8 ते 10 दिवसात हे नवीन इंटेक वेलचा जो आहे प्रस्ताव त्या नदीपात्राचा, तापी नदीपात्रात तो नवीन तातडीनं तयार करा आणि मान्य जिल्हाधिकारी महोदयांना सादर करा. आणि आपण या संदर्भात जर हालचाल नाही केली तर आम्ही जलसमाधी आंदोलन इथे या तापी पात्रामध्ये घेऊ. कोणाच्या कमी जास्त जर काही झालं त्याला सर्वस्वी जबाबदार मुख्याधिकारी, नगरपालिका प्रशासन राहील.